निषेधार्थ बाब आहे की ज्या उत्तर प्रदेशमध्ये रामाचं राज्य म्हणत आहे, त्या रामाच्या राज्यामध्ये दलितांची निर्घृणपणे हत्या होत आहे आणि त्या हत्येच्या विरुद्ध निषेधार्थ या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देत आहोत की उत्तर प्रदेशमध्ये जे दलितांवर हत्या होत आहे, तर तिथल्या सरकारने या दलित ज्या दलित मुलाची हत्या झालेली आहे, ज्या पोलिसांच्याद्वारे हत्या झालेली आहे, त्याची निष्पापपणे चौकशी करून आमच्या दलित मुलांना न्याय देण्यात यावी अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी करीत आहोत. मी प्रमोदिनी रामटेके, स्त्री अत्याचार विरोधी संघटना, यवतमाळ.
मी महेंद्र कावळे, जिल्हाध्यक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, अनुसूचित जाती विभाग, यवतमाळ. उत्तर प्रदेशामध्ये Hathras नावाच्या गावाला सुमेध नावाच्या मुलावर पोलिसांनी गोळीबार करून त्यांना मारून टाकलं. त्या मुलाचा त्या घटनेशी काही संबंध नव्हता. काही लोकांनी तिथं बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा लावला आणि हा मुलगा तिथून जात होता. परीक्षा केंद्र परीक्षा पेपर देऊन आपला घराकडे जात असताना त्यांना गोळीबार करून त्यांना मारून टाकले. त्या निषेधात आम्ही त्यांच्या पोलिसावर कारवाई करण्यासाठी आणि त्या पोराला न्याय मिळवून देण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय साहेब इथं निवेदन द्यायला आलो होतो.